एकोणीसशे पंच्याण्णव साली आमचे भाऊ, मोठे भाऊ वस्ताद गुरुबंधू म्हणतो संजय पाटील कराडचे महाराष्ट्र केसरी झाले आणि मी त्यांच्याजवळ असं लहान असताना होतो आणि ते त्यावेळेस माझ्यासारखे म्हणजे महाराष्ट्र केसरीच्या गँगमध्ये, मग ते महाराष्ट्र केसरी स्पर्धा अकोल्याला झाला त्यावेळेस.
हं.
ते लहान मुलांना काय आम्हाला नेत नव्हते एवढ्या लांब, मग त्यावेळी वाहतुकीची एवढी व्यवस्था नव्हती आणि ते स्पर्धेला गेले आणि महाराष्ट्र केसरी होऊन तालमीत आले. जे आम्ही कसबा बोर्डा तालमीत होतो आपल्या उत्तमराव पाटील सरांच्या मार्गदर्शनाखाली.
हं.
ते ज्यावेळेस तालमीत आले ते आम्ही एकदम लहान लहान चड्डीवर पाचवी सहावीत सहावी सातवीत असताना मग ती जी गदा आली ती गदा त्यांनी आल्यानंतर पेटीवर ठेवली, त्यांचे ते आपले लोकांच्यात मिसळले भेटायला आले आणि गदा अशी लहान असताना मी उचलून घेतली ती, मग ती मला एकट्याला उचलली नाही, एवढी जड असते ती गदा. आणि दुसऱ्या एक आमच्या एक मित्राला बोलवलं, मग त्याला मागच्या साईडने धरायला लावली, मी पुढच्या साईडने धरली, दोघांनी मिळून ती उचलून अशी खांद्यावर घेतली.
बरं.
त्यावेळेस एक असा वि निश्चय केला की एक भविष्यात आपण आता हिता म्हणजे आम्ही पाटील दादा म्हणायचो, दादांच्या जवळ आपण आहे तर आपण पण असं एक दिवस महाराष्ट्र केसरी
हं. म्हणजे दादांच्या दादांनी जी गदा मिळवली त्यापासून प्रेरणा
ती ती गदा आपण घ्यायची म्हणून एक त्यावेळेस एक आपण हे केलं, म्हणजे निश्चय केला,
निश्चय केला. तो निश्चय तुम्ही पूर्ण देखील केला. आता तुम्ही विषय काढला म्हणून मला तो प्रश्न विचारायचा म्हणजे राहवत नाही.
पूर्ण झाला.
दादांचं आणि तुमचं देखील जे बॉन्डिंग आहे किंवा जो जिव्हाळा आहे हा म्हणजे सगळ्या लोकांनी पाहिला आहे. बरं, दादांचं निधन झालं दोन हजार नऊच्या नऊ दहाच्या दरम्यान, त्या दरम्यान तर तुमच्या नजरेत दादा काय होते?
तर मी ह्याच्या पुढं काय सांगू शकतो की दादांची गदा बघितल्यानंतर मी ती गदा घ्यायचा निश्चय केला. म्हणजे पहिली गदा महाराष्ट्र केसरी कोणतरी महाराष्ट्र केसरी बघायचा, महाराष्ट्र केसरी गदाच्या एखाद्या शिवाय जर माझी पहिली वेळ ती, आणि ती गदा बघून तिथनं मी प्रेरणा घेतली.
बरं.
आणि ते आमचं नातं वेगळंच होतं की लहानाचा मोठा त्यांच्याजवळ झालो मी त्या वेळेपासून. बरं ठीक आहे, त्यांनी त्यानंतर निवृत्ती घेतली कुस्ती क्षेत्रातनं, पण ते आम्ही परत मी दोन हजार प चार प पा मला वाटतं दोन हजार सातला परत जिल्हा परिषद निवडून आलो. त्याच्यापूर्वी आमची गाठ पडायची, कुस्तीच्या मैदानात भेटायचो, वेळोवेळी ती कोल्हापूरला येऊन मला माझ्याजवळ राहायचे, मार्गदर्शन म्हणजे सगळ्या गोष्टी व्हायच्या आमच्या, ते पूर्ण शंभर टक्के अंडरस्टँडिंग होतं पूर्णपणे.
दोन वेळा तुम्ही महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर दादांना पण आनंद झाला असेल.
दोन्ही वेळेस ते आता तुम्ही कडेगावमधले व्हिडिओ बघितले असतील, नाहीत बघितले कडेगाव वरती मॅटवर माझे माझ्याबरोबर मला चेअरिंग करायला तेच आहेत, औरंगाबादमध्ये पण तेच आहेत.
हम्म. नाही बघितलं बरं.
सगळं प्रत्येक कुस्तीच्या मैदानात जरी असलो, मातीच्या आपल्या आखाड्यावर जरी असलो तरी मला म्हणजे सांगायला तेच असायचे, कुस्ती कशी केली पाहिजे, कशी केली आहे, चालू लाईव्ह कुस्तीमध्ये बाबा तुझे पॉईंट कमी आहेत किंवा तुझे पॉईंट जास्त आहेत, तू जरा सावध कुस्ती कर, पॉईंट देऊ नको, ह्या गोष्टी सांगायला सुद्धा तेच वर आहेत.